हडपसर, ghorpadi, mundhwa, kondhwa ही नावं कशी पडली तुम्हाला माहिती आहे का? या नावांच्या मागं रक्तरंजित इतिहास आहे. आपण हे सगळं पिक्चरमध्ये बघतो, पण हे खरं घडलंय आपल्या पुण्यामध्ये पंचवीस ऑक्टोबर अठराशे दोन साली. तर वाद होता दोन घराण्यांचा. पहिलं महादजी शिंद्यांचं, तर दुसरं होतं मल्हारराव होळकरांचं. इंदोरच्या गादीच्या वादातनं पुण्याला आलेल्या दुसऱ्या मल्हारराव होळकरांची daulat rao shinde यांनी हत्या केली. त्यांच्या गर्भवती पत्नीला कैद केलं. यानंतर दुसरे मल्हारराव यांचे सावत्र बंधू यशवंतराव यांनी नागपूरच्या भोसल्यांकडे आश्रय घेतला. पण तिथे सुद्धा पेशवे आणि शिंद्यांनी यशवंतरावांना कैद करावं यासाठी भोसल्यांना भाग पाडलं. यशवंतराव तिथून निसटले, पण या दोन घराण्यांचा वाद मिटवण्यापेक्षा पेशव्यांनी यशवंतरावांचे मोठे बंधू यांना शनिवारवाड्याच्या बाहेर हत्तीच्या पायी देऊन मृत्यूदंडाची शिक्षा दिली. हे सगळं यशवंतरावांना कळाल्यावर ते चिडले. त्यांनी फौज गोळा केली आणि थेट चालून आले पुण्यावर. दौलतराव आणि यशवंतराव समोरासमोर आले. मोठं युद्ध झालं. यामध्ये दौलतराव यांचा पराभव झाला. ते ठिकाण होतं कवड्याचा माळ, पण इथे मोठं युद्ध झालंय म्हणून ते बनलं ghorpadi. जिथे सैनिकांचे मुंडके टाकली गेली ते झालं mundwa, आणि जिथं हाडं टाकली ते झालं हडपसर. आणि यानंतर युद्ध कैद्यांना कोंडून ठेवलं ते झालं kondhwa.